नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल्ल Educate Bharat या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महावाचन उत्सव ही चळवळ मोठ्या जोमाने सुरू आहे आणि राज्यातील हजारो शाळा या पोर्टलला रजिस्टर्ड होत आहेत आणि लाखो विद्यार्थ्यांनी जे लेखन केलेलं आहे त्या लेखनाचे व्हिडिओ आणि त्याचे फोटोग्राफ्स या पोर्टलच्या माध्यमातून अपलोड करण्यात आलेले आहेत. विद्यार्थ्यांचा चांगला सहभाग या पोर्टलच्या माध्यमातून नोंदवला गेला आहे. आज आपल्यासोबत महाराष्ट्र राज्यातील बीड जिल्ह्याचे संगणक प्रोग्रामर श्रीमान सुरेंद्र रणदिवे आहेत आणि त्यांनी एक प्रचंड काम महावाचन उत्सव या योजनेमध्ये केलेलं आहे. साधारणतः 97 पॉईंट समथिंग एवढं मोठं काम, एवढ्या मोठ्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन सुरेंद्र रणदिवे कम्प्युटर प्रोग्रामर यांनी केलेलं आहे आणि त्यासाठी त्यांनी जे काही प्रयत्न केलेत आणि जो प्रतिसाद त्यांच्या जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांकडून आणि शाळांकडून प्राप्त झाला, त्यांनी काय काय नेमकं प्रयत्न केलं ते आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करून जाणून घेणार आहोत. तर रणदिवे सरांना पहिला प्रश्न विचारू, महावाचन चळवळीत आपण जे जिल्ह्याचं योगदान प्राप्त करून घेतलं त्यासाठी आपण काय काय प्रयत्न केले ते कृपया आमच्या दर्शकांना, आमच्या शिक्षक मित्रांना सांगावं.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव रणदिवे सुरेंद्र. मी संगणक प्रोग्रामर, जिल्हा परिषद बीड या ठिकाणी कार्यरत आहे. MAHAWACHAN हा आपल्या मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री आणि सचिव यांचा हा जिव्हाळ्याचा महोत्सव आहे, कारण यामधून आपल्या विद्यार्थ्यांना वाचन, लेखन याची आवड निर्माण व्हावी याकरिता हा उत्सव आहे. त्यामुळे हा उत्सव हा तळागाळापर्यंत पोहोचला पाहिजे आणि सर्व विद्यार्थ्यांनी हे वाचन लेखन केलं पाहिजे आणि त्यांना समजलं पाहिजे, यासाठी हा उत्सव आहे. ज्याप्रमाणे या उत्सवासाठी कार्यालयाला आपल्याला कळवण्यात आलं की हे उत्सव आपल्याला करायचा आहे, तेव्हा आमच्या जिल्ह्यातील आमचे शिक्षणाधिकारी भगवानराव फुलारी साहेब, त्यानंतर माध्यमिकचे शिक्षणाधिकारी नागनाथजी शिंदे साहेब, मी आणि आमचे विस्तार अधिकारी श्रीयुत तुरुकमारे साहेब यांनी एकत्र बसून प्रशासकीय आणि तांत्रिक भाषेचे दोन प्रकारचं नियोजन केलं आम्ही, एक प्रशासकीय आणि एक तांत्रिक. तांत्रिकमध्ये टेक्निकली कॉम्प्युटर सगळी बाजू जी भक्कमपणे मी सांभाळली. आता प्रशासकीय भाषेमध्ये इथून शिक्षणाधिकाऱ्यांनी सर्व गट शिक्षणाधिकाऱ्यांच्या प्रत्यक्ष भेटी घेतल्या, झूम मीटिंग घेतल्या, त्यांना सविस्तर सांगितलं. सांगताना आम्ही असे संगणकाचा वापर केला की कोण कोणत्या ठिकाणी कमी आहे किंवा कोणत्या ठिकाणचं काम कमी झालेलं आहे, कोणत्या ठिकाणचं काम जास्त झालेलं आहे, कोणी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे, याची आकडेवारी इत्थंभूत केंद्रनिहाय, शाळानिहाय, विद्यार्थीनिहाय आम्ही त्यांना दाखवली. त्याचप्रमाणे त्यांनी त्यांच्या खाली केंद्रप्रमुख जे काही यंत्रणा आहे, जसे की विस्ताराधिकारी, केंद्रप्रमुख, साधन व्यक्ती, मोबाईल टीचर आणि इतर यांना प्रत्येकी पर्सनली ऑर्डर काढल्या, त्यांना त्या शाळा दत्तक दिल्या. या शाळेचं काम तुम्हाला करून घ्यायचंय, तिथं वाचन लेखन महोत्सव हा तुम्हाला त्या ठिकाणी साजरा करायचाच आहे, तुम्ही ते हे आणि तो वेळेत केला पाहिजे आणि त्याची आवड निर्माण झाली पाहिजे, असं शिक्षकांना सुद्धा प्रशिक्षित करा.
रणदिवे सर, तुम्हाला थांबवतो आहे. माझा असा प्रश्न आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये हा उपक्रम सुरू आहे, परंतु इतर जिल्ह्यांचा जर रिस्पॉन्स बघता बीड या जिल्ह्याचं काम प्रचंड मोठं आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येने आणि 97% पर्यंत विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभागी व्हावं यासाठी काही विशेष प्रयत्न करावे लागलेत का, ते कृपया आमच्या शिक्षक मित्रांना सांगावे.
जो डेटा त्यांनी ऑनलाईनला भरलेला आहे तो डेटाचा डाउनलोड करून त्यांना त्या विद्यार्थीनिहाय, त्यानंतर शाळानिहाय, शिक्षकनिहाय आणि केंद्रनिहाय हा त्यांना प्रत्यक्ष दिवसातून 3 वेळेस मी डाटा पाठवत होतो आणि त्याचा फॉलोअप घेत होतो. आणि त्याचा फॉलोअप आमचे शिक्षणाधिकारी, डेप्युटी डायरेक्टर अनिल साबळे साहेबापासून ते आमचे DO हे सगळे रोजच्या रोज त्याप्रमाणे त्याचा फॉलोअप घ्यायचे आणि हा फॉलोअप घेतल्यामुळेच हा महाउत्सव आमचा 97% झालेला आहे. आणि हा फॉलोअप म्हणजे असा काही कुणाला दबाव तंत्राचा वापर करून किंवा असा केलेला नाही, तर हा आपल्या विद्यार्थ्यांना किंवा आपल्या मुलांसाठी किती महत्त्वाचा आहे हे पटवून देऊन तो असा फॉलोअप करून हा महोत्सव आम्ही 97% आमचं काम केलेलं आहे.
आणखीन एक प्रश्न आहे रणदिवे सर, तो असा की यामध्ये पालकांकडे सुद्धा आपण अप्रोच झालात का? पालकांना सुद्धा या योजनेबाबत माहिती द्यावी लागली का? आणि पालकांचं या योजनेप्रती काय मत होतं हे सुद्धा आपण जरा आमच्या शिक्षक मित्रांना सांगावं.
काही शाळेच्या शिक्षकांनी आम्हाला त्यांचे अनुभव सांगितले की हा महोत्सव घेतल्यामुळे, वाचन महोत्सव घेतल्यामुळे पालक उलट स्वतःहून आमच्याकडे आले, मुलांनी आज असं असं लिहिलं, मुलांनी आमचं हे केलेलं दाखवलं, ते मुलं वाचत बसलेले दाखवले, हे असे असे मुलं वाचत होते, हे पुस्तक काढलं, ते पुस्तक काढलं, मला ह्याची आवड आहे, त्याची आवड आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी आता मला शाळेमध्ये जाऊन हा निबंध हा लिहायचा आहे, निबंध लिहायचा आहे, असं करायचं आहे, असे काही विद्यार्थ्यांनी पालकांना म्हणजे सांगितलं की आम्हाला असं असं करायचं. त्यामुळे पालक म्हणले स्वतःहून आमचा मुलगा वाचायला आणि लिहायला शिकण्यासाठी तो आम्हाला सांगत होता म्हणले सगळ्या गोष्टी.
धन्यवाद रणदिवे सर. हे आहेत आमचे मित्र सुरेंद्र रणदिवे, कम्प्युटर प्रोग्रॅमर, बीड जिल्हा, आणि यांनी जे काम केलेलं आहे, यांचं जे योगदान आहे त्याबाबत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषदेचे संचालक माननीय श्रीमती विमला मॅम यांनी त्यांचा सत्कार केलेला आहे, एक पुस्तक गिफ्ट दिलेलं आहे आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मित्रांनो, MAHAWACHAN हा खरोखरच एक अत्यंत उपयुक्त असा उपक्रम आहे आणि हा उपक्रम विद्यार्थ्यांना वाचनाकडे घेऊन जाणारा, विद्यार्थ्यांना वाचनासाठी प्रेरित करणारा आणि वाचाल तरच वाचाल, कारण वाचनाशिवाय आपल्याला गत्यंतर नाही, पर्याय नाही. एक अत्यंत चांगला उपक्रम महाराष्ट्र राज्याने राबवला आहे. अजूनही आपल्याकडे थोडा अवधी आहे आणि या अवधीचा लाभ घेऊन पालकांना सुद्धा जागृत करून पालकापर्यंत पोहोचवून पालकांना मेसेज पाठवून विद्यार्थ्यांकडून लेखन करून घ्यावं आणि छान छान पुस्तकं त्यांनी वाचावी, ते लेखन करावं आणि छान दर्जेदार लेखन आपण त्या पोर्टलला जाऊन अपलोड करावं आणि सर्वांनी या उत्सवामध्ये सहभागी व्हावं एवढी अपेक्षा करतो. रणदिवे सर, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आणखीन एक मला थोडं सांगायचं होतं की या मुलांचं, ज्या मुलांना खूप वाचून जे लेखन खूप सुंदर आहे आणि शिक्षकांनी त्याला मार्क दिलेले आहेत, ज्या मुलांना हे 7 पेक्षा जास्त मार्क म्हणजे चांगलं स्वच्छ अक्षर आणि व्यवस्थित लिहिलेलं असेल तर अशा मुलांना 7 पेक्षा जास्त मार्क पडलेले असतील तर त्या मुलांना मुख्यमंत्री आणि SVDच्या सहीचं प्रमाणपत्र मिळणार आहे प्रत्येक मुलाला. त्यामुळे मुलाचं काम करण्याची किंवा अभ्यास करण्याची किंवा वाचनाची आवड पुन्हा निर्माण होणार आहे.
इथे मला पण सांगायला आवडेल, जेव्हा विद्यार्थी एखादं लेखन लिहितो आणि मुख्याध्यापक जेव्हा त्या पोर्टलला त्यांचं लेखन अपलोड करतात आणि सबमिशन झाल्यानंतर लगेच राईट साईडला एक टॅब दिलेली आहे आणि त्या टॅबमध्ये विद्यार्थ्यांना एक सर्टिफिकेट जनरेट होत असतं आणि त्या सर्टिफिकेटवर माननीय मुख्यमंत्री आणि माननीय शालेय शिक्षण मंत्री यांच्या स्वाक्षरीचं एक प्रमाणपत्र सुद्धा जनरेट होत असतं. सर्व मुख्याध्यापकांना, शिक्षकांना माझी विनंती आहे की ते सर्टिफिकेट आपण डाउनलोड करावं आणि विद्यार्थ्यांना द्यावं, जेणेकरून त्यांना जे मिळालेलं प्रशस्तीपत्रक आहे त्यातून आणखीन नवीन जोमाने काहीतरी करण्याची प्रेरणा मिळेल. रणदिवे सरांनी जो वेळ दिला आहे, जे मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी जे काही प्रयत्न केलेले आहेत आपल्या जिल्ह्याला 97% म्हणजे नंबर 1 वर येण्यासाठी, ते खरोखरच अभिनंदनास पात्र आहेत. Educate Bharatच्या माध्यमातून त्यांचं खूप खूप अभिनंदन. या योजनेत सर्वांनी जे योगदान दिलं आहे त्यांचं पण अभिनंदन. पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.
Thank you, thank you Praful sir.